मुंबईतील मुस्लिम धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या वरळी येथील हाजी अली दर्ग्यात मझारच्या परिसरात महिलांना प्रवेश देण्यास अखेर हाजी अली ट्रस्टने होकार दर्शवलाय. सर्वोच्च न्यायालयातील सोमवारच्या सुनावणीदरम्यान हाजी अली ट्रस्टच्या विश्वस्तांनी ही माहिती न्यायालयाला दिली. त्यामुळे आता महिलांना देखील हाजी अलीमधील मझारपर्यंत आता प्रवेश करता प्रवेश करता येणार आहे. मझारपर्यंत जाण्यासाठी महिलांना वेगळा मार्ग तयार करण्यात येणार असून त्यासाठी दोन आठवड्यांची मुदत ही हाजी अली ट्रस्टच्या विश्वस्तांनी न्यायालयाकडे मागितली आणि ही मागणी देखील न्यायालयाने मान्य केली आहे. दक्षिण मुंबईतील या प्रसिद्ध दर्ग्यात महिलांना प्रवेश देण्यात असलेली बंदी उठवण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने सव्वीस ऑगस्ट रोजी दिला होता. भारतीय मुस्लिम महिला आंदोलन या स्वयंसेवी संस्थेच्या झाकिया सोमन आणि नूरजहां नियाज या महिलांनी केलेली जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयाने मान्य केली होती. दुसरीकडे तृप्ती देसाई यांनी देखील या विरोधामध्ये आंदोलन छेडलं होतं. या याचिकेवर हायकोर्टाने ऑगस्टमध्ये निकाल देताना महिलांना मजारपर्यंत प्रवेश देण्याचे आदेश दिले होते. महिलांना प्रवेशबंदी ही राज्यघटनेच्या कलम चौदा, पंधरा आणि एकवीस मधील तरतुदींच्या विरोधात आहे असं मत मांडत यावेळी न्यायालयाने महिलांना मजारपर्यंत प्रवेशास परवानगी दिली होती. त्या विरोधात हाजी अली ट्रस्टच्या विश्वस्तांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.